नमस्कार, आपण पाहता S B N Marathi आणि मी जयश्री. आजच्या बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगली इस्लामपूर महामार्गावर राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांच्या कुटुंबियांच्या गाडीचा अपघात, दोन सुनांसह नऊ जण जखमी. निवडणूक प्रचाराला जात असताना घडली दुर्घटना. शिवसेना सरकारमधून बाहेर पडल्यास उद्धव ठाकरे जेलमध्ये जातील, काँग्रेस आमदार नितेश राणे यांची भाजप शिवसेनेवर सडकून टीका. चौदा फेब्रुवारी हा व्हॅलेंटाईन डे नाही तर शहीद दिन म्हणून साजरा करा, सोलापूरच्या शिक्षणाधिकाऱ्यांचं परिपत्रक. परिपत्रक काढणाऱ्या शिक्षणाधिकाऱ्याला केले निलंबित. सांगलीत पोलीस निरीक्षक कामटे यांनी आपलाच कर्मचारी दिनेश माने याच्यावर केला गुन्हा दाखल. मटका प्रकरणातून पोलिसांचा वाद चव्हाट्यावर आल्याची जोरदार चर्चा. आणि उल्हासनगर महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसने आपल्या पक्षाचा जाहीरनामा हा घोषणापत्र या नावाने केला प्रसिद्ध.